नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. krushi sevak bharti, आता कृषी सहाय्यक या पदाचं नाव बदललं जाणार आहे. जाहिरात येऊ शकते का, तसेच याचं जे पेमेंट आहे तर ते देखील वाढू शकतं का, आणि तुम्ही नवीन पद्धतीने जर या krushi sevak कृषी सहाय्यक पदाची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी काय काय गोष्टी लागतात या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, नुकताच सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे आणि यात कृषी पर्यवेक्षक या पदाचं नाव आता असणार आहे उपकृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक या पदाचं नाव असणार आहे सहाय्यक कृषी अधिकारी. म्हणजे त्याचं नाव जे आहे तर ते आता बदलण्यात आलेलं आहे. तर याच्याविषयीची माहिती जी आहे तर ते आपण पुढे बघणार आहोत. बघा, ऑलरेडी महाराष्ट्र राज्यातील कृषी सहाय्यकांचे गेल्या बावीस दिवसापासून असहकार आंदोलन चालू होते आणि हे आंदोलन स्थगित करण्यासाठी, हे आंदोलन संपवण्यासाठी त्यांनी विविध मागण्या ज्या आहेत ठेवलेल्या होत्या. पहिली जी मागणी होती ती म्हणजे पदनाम बदलण्याची मागणी, जी आता महाराष्ट्र शासनाने इथं मान्य केलेली आपल्याला दिसते. यानुसार कृषी सहाय्यकांना आता यापुढे सहाय्यक कृषी अधिकारी या नावाने जे आहे तर ते संबोधलं जाणार आहे. तसेच कृषी निविष्ठांच्या वितरणात सुधारणा, आकृतीबंधात पदांची संख्या वाढवण्याचे आश्वासन मिळवल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात जे आहे तर ते आलेलं आहे. समान काम समान वेतन या धोरणानुसार कृषी सेवकांना कृषी सहाय्यक म्हणून नियमित करावे अशा विविध मागण्यांसाठी राज्यातील कृषी सहाय्यकांनी पाच ते पंधरा मे असहकार आंदोलन पुकारले होते. मागण्या मान्य न झाल्याने पंधरा मे पासून पूर्ण काम बंद झाले होते. परिणामी कृषी विभागाचे ग्राम स्तरावरील काम ठप्प झाले. दरम्यान पदनाम बदल्याची मागणी मान्य केल्यास भविष्यात वेतन श्रेणी वाढवून मागण्याची शक्यता नाकारता येत नाही असा शेरा सामान्य प्रशासन विभागाने दिला होता. त्यांनी सांगितलं होतं की आज जर तुम्ही मागणी मान्य केली पदनाम बदलण्याची तर उद्या ते पुढची मागणी असं ठेवतील की आता पेमेंट वाढवून द्या. तर याच्यासाठीच कृषी विभागाने कृषी सहाय्यकांची ही मागणी मान्य करण्यापूर्वी वेतन श्रेणीत वाढ करण्यात नाही असे संघटनेकडून लेखी हमीपत्र घ्यावे असा देखील सूचना जी आहे तर ती सामान्य प्रशासन विभागाने जे आहे तर ते दिलेली होती. तर सगळ्यात आधी तुम्ही एक गोष्ट याच्यात एक प्रामुख्याने समजून घेतली पाहिजे. बघा, या krushi sevak म्हणून सगळ्यात आधी एक परीक्षा घेतली जाते. krushi sevak म्हणून याला आधी सात आठ हजार काहीतरी पेमेंट असेल, ते पेमेंट आता सोळा हजार झालेलं आहे, सोळा हजार भेटते याला. कृषी सेवकाची झाल्यानंतर काही वर्षांनी, जवळपास तीन एक वर्षांनी त्याला नियमित केलं जातं आणि त्याला कृषी सहाय्यक या पदावर नियुक्त केलं जातं, त्याच्या आधी तो कृषी सेवक असतो. आता याच कृषी सहाय्यकच्या आधी त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही सहाय्यक कृषी अधिकारी हे नाव लावा. तसेच संघटनेची मागणी कृषी सेवकच बंद करा आणि या कृषी सेवकाला पण याला जे काही तुम्ही नियमित वेतन देतात हे सोळा हजार बंद करून तेच नियमित वेतन जे आहे तर ते याला दिलं पाहिजे, अशी मागणी देखील संघटनेकडून करण्यात आलेली होती. तुम्ही देखील भविष्यात कृषी सेवक, कृषी सहाय्यक या पदाची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आता पुढची जी माहिती असणार आहे तर ती आपण महत्त्वाची माहिती घेणार आहोत. वयाची अट ओपन कॅटेगरी वाल्यांसाठी एकोणावीस ते अडतीस असते आणि मागासवर्गीयांसाठी एकोणावीस ते त्रेचाळीस असते. मागे दोन हजार तेवीस मध्ये जी जाहिरात आलेली होती तर त्या जाहिरातीमध्ये जे काही निकष दिलेले होते तेच मी इथं सांगतो आहे. वेतन कृषी सेवकांना सोळा हजार रुपये प्रतिमाह मिळतं आणि त्याच्यानंतर त्यांना परमनंट केलं जातं. आता हा महत्वाचा आहे तुमच्यासाठी. कृषी सेवक म्हणून परीक्षा घेतली जाते. अट काय आहे, कृषी विषयातील डिप्लोमा पाहिजे किंवा पदवी पाहिजे किंवा कृषी विषयातील यापेक्षा उच्च शैक्षणिक अर्हता जे आहे ते तुम्हाला इथं पाहिजे. निवड झालेल्या उमेदवाराची कृषी सेवक पदी प्रथमतः एका वर्षासाठी नियुक्ती करण्यात येईल. त्याचे काम समाधानकारक असल्यास दोन वर्षांसाठी त्याची पुनर्नियुक्ती करण्यात येईल. याप्रमाणे कृषी सेवक पदी तीन वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर लक्षात घ्या त्याला कृषी सहाय्यक या पदावर नियमित करण्यात येईल. तो सुरुवातीलाच कृषी सहाय्यक असतो का? नाही, तो कृषी सेवक असतो. तीन वर्षाची सर्व्हिस कंप्लीट केल्यानंतर तो कृषी सहाय्यकला जातो आणि त्याला नियमित वेतन जे आहे तर ते सुरू होत असते. निवडीची जर पद्धत पाहिली, सर्व पदांसाठी फक्त मराठी माध्यमातून संगणकद्वारे ही परीक्षा घेण्यात येते. मागच्या वेळी जे आहे I B P S pattern नुसार ही परीक्षा घेण्यात आली होती. आता भविष्यात कोणत्या पॅटर्नने होईल ते सांगता येते. पॅटर्न होता मराठीमध्ये वीस प्रश्न होते, इंग्रजीमध्ये वीस प्रश्न होते, सामान्य ज्ञानचे वीस प्रश्न होते, बौद्धिक चाचणीचे वीस प्रश्न होते आणि मेन जो होता तुमचा कृषी घटक त्याच्यावर साठ प्रश्न होते, जवळपास एकशे चाळीस प्रश्न होते. आणि याच्यासाठी गुण किती दिलेले होते, फक्त इथं दोनशे गुण जे आहेत तर ते दिलेले होते. तर त्याच्यानुसार हे संपूर्ण परीक्षा होती. जनरल जर विषयाची तुम्ही तयारी करत असाल, सरळ सेवेची तयारी करत असाल तर या सरळ सेवेसाठी आपण उपयुक्त अशी बॅच लॉन्च केलेली आहे, यात तुम्हाला मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषय बघायला मिळतील. याची फीज पण आपण कमीच ठेवलेली आहे, नऊशे नव्याण्णव रुपये ठेवलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला शंभर प्लस टेस्ट आणि प्रत्येक विषयाची परिपूर्ण तयारी ऑनलाईन लेक्चर रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये, तिथे डेमो लेक्चर पण आहे, ते पण तुम्ही जे आहे तर ते अवश्य बघू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.